भारत पाकिस्तान दरम्यानची तणावाची परिस्थिती दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. सैन्य दलाकडून ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. अशा पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील अनुभवी माजी सैनिकांनी थेट सीमारेषेवर पुन्हा हजर होण्याची तयारी दर्शवली आहे. कारगिल ऑपरेशन पराक्रमांसारख्या मोहिमांमध्ये प्रत्यक्ष लढलेले हे वीर पुन्हा एकदा मातृभूमीसाठी झुंज देण्यास सज्ज झाले आहेत. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांमध्ये पुन्हा एकदा देशसेवेची चेतना जागृत झाली आहे. आम्हाला पुन्हा लढायला बोलवा, अशी विनंती त्यांनी थेट केंद्र सरकारकडे केली आहे. बुलढाणाचे अनिल डोंगरदिवे, विनोद डोंगरदिवे, विशाल घेवंदे आणि समाधान अवसरमोल यांसारख्या माजी जवानांनी जे कारगिल युद्ध, ऑपरेशन पराक्रम व ऑपरेशन ब्लू स्टारमध्ये थेट सहभाग घेतले होते, त्यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांसोबत पुन्हा देशासाठी रणांगणावर उतरण्याची इच्छा व्यक्त केली. या सैनिकांचे म्हणणे आहे की देशासमोर संकट असेल तर वयाची पर्वा न करता आम्ही हजर होऊ. त्यांचा आत्मविश्वास, शिस्त आणि देशभक्ती आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरतो आहे. स्थानिक नागरिक आणि कुटुंबीय या निर्णयाचा अभिमान व्यक्त करत आहेत, मात्र त्याचबरोबर काळजीचीही भावना आहे. या माजी सैनिकांची मागणी प्रशासनाच्या कानावर गेली असून संरक्षण मंत्रालयाकडून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. पाकिस्तानच्या कुरापतीला सडेतोड उत्तर देण्यासाठी हे माजी सैनिक सज्ज झालेत, पण सरकार त्यांना पुन्हा संधी देईल का हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.
हा प्रत्येक सैनिक इच्छा ठेवतो की आम्ही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी पहिलं आपलं योगदान दिलेलं आहे आणि अजूनसुद्धा जर त्यांना कॉल झाला तर ते जाण्यासाठी सज्ज आहेत. यामध्ये प्रशिक्षित सैनिक आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. शिवाय ऑपरेशन पराक्रम असू द्यात, ब्लू स्टार असू द्यात, कारगिल असू द्यात, प्रत्येक क्षेत्रातला त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा हा भारतीय सैन्याला या युद्धजन्य परिस्थितीत व्हावा अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. आणि जर बोलवणं आलं तर नक्कीच आम्ही जाण्यासाठी सज्ज आहोत, तयार आहोत. अशा प्रकारची राष्ट्रभावना घेऊन या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
युद्धकालीनमध्ये जर कधी आमची गरज पडली तर आम्ही सज्ज आहोत, आम्ही तयार आहोत. आम्हाला कधीही बोलवलं तर आम्ही येण्यासाठी बिलकुल तयार आहोत.